आणि प्रत्येक गोष्ट मी बोट दाखवून सांगू शकतो, कारण राजकारण्यांना काय बोट दाखवायची सवयच असते. हे हे ह्यांनी केलं, हे त्यांनी केलं, तसं नाही. मी अभिमानाने सांगू शकतो, होय हे आमच्या शिवसेनेने केलंय, होय हे आमच्या शिवसेनेने केलंय, होय आमच्या शिवसेनेने केलंय. पण विचार करा, मुंबई पुणे एक्सप्रेसवे स्वप्न कोणाचं, विचार कोणाचा, भूमिपूजन, प्लॅनिंग, सुरुवात ती आपल्या काळात झाली. ही सीलिंक मुंबई बांद्रा वरळी सीलिंक जे झालंय, खरोखर माझ्या आजोबांचं स्वप्न होतं की नरिमन पॉईंट पर्यंत त्याच वेळी पोहोचलं असतं जर आपलं सरकार असतं तर. डोळे उघडून काम करणं गरजेचं आहे. बूथ मॅनेजमेंट मला वाटतं अनिल देसाई साहेब त्याच्यावर बोलणार आहेत. पण ते होत असताना आता मी ज्या रस्त्यावरनं येत होतो, मी तुम्हाला थोडी झलक देतो, मग तुम्ही ठरवायचं ह्या मुंबईसाठी लढायचं की नाही लढायचं. सुरुवात जर करायची झाली तर ह्याच महाकवी कालिदास नाट्यगृहाकडून करूया. ज्या खुर्च्यांवर आज तुम्ही बसलेला आहात, ज्या मंचावर मी उभा राहिलेलो आहे, मला आठवतं ह्याचं नूतनीकरण जेव्हा आपण हाती घेतलं होतं तेव्हा आदेश बांदेकरजी असतील, अनेक कलाकारांना आपण इथे आणून समोर बसवलं, या स्टेजवर आणलं, रंगीत तालीम घेतली की हा मंच कसा असायला पाहिजे, हे ज्या लाकडी फळ्या आहेत त्याच्या खालती रेती कशी असायला पाहिजे, इथे आवाज घुमतो तो घुमला कसा नाही पाहिजे, घुमला तर आपलाच शिवसेनेचा घुमेल कसा आवाज, हे ठरवून आपण काम केलं होतं. कारण जी काही गोष्ट आपण करतो ती चांगलीच केली पाहिजे, जगात सर्वोत्तमच केली पाहिजे, हा विचार करून आपण करतो. जसं हे आहे तसं शहाजीराजे क्रीडा संकुल आपण पलीकडे अंधेरीमध्ये केलेलं आहे. अनेक गोष्टी या मुंबईमध्ये केलेल्या आहेत. आज जर तुम्ही मला मुंबईत कुठेही फिरवलं, मध्ये मी एक तो इंटरव्ह्यू केला होता, गाडीतून आम्ही फिरतोय, मी आणि तो एक व्यक्ती जो माझा इंटरव्ह्यू घेत होतो, आणि प्रत्येक गोष्ट मी बोट दाखवून सांगू शकतो, कारण राजकारण्यांना काय बोट दाखवायची सवयच असते. हे हे ह्यांनी केलं, हे त्यांनी केलं, तसं नाही. मी अभिमानाने सांगू शकतो, होय हे आमच्या शिवसेनेने केलंय, होय हे आमच्या शिवसेनेने केलंय, होय आमच्या शिवसेनेने केलंय. पण दुर्दैव आपलं एवढंच आहे. काल परवाकडे मी उद्धव साहेबांशीच गप्पा मारत होतो की अनेक गोष्टी आपण या महाराष्ट्रात केल्या, अनेक गोष्टी आपण सुरुवात केली आणि उद्घाटन कोणी भलतच करत. म्हणजे आपण विचार करा, मुंबई पुणे एक्सप्रेसवे स्वप्न कोणाचं, विचार कोणाचा, भूमिपूजन, प्लॅनिंग, सुरुवात ती आपल्या काळात झाली. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी अनेकदा सांगितलं होतं की सरळ रस्ता मुंबई ते पुणे आम्ही करू, तो केला आपण, सुरुवात झाली कामाला. मला आठवतं आपलं शिबिर असंच लोणावळ्यात होतं दोन हजार एक दोन हजार दोन साली. सरकार आपलं नुकतं गेलेलं, आपण तेव्हा प्रयत्न करत होतो की आता नवीन कसं काय पुढे वाटचाल करायची, तेव्हा देखील आपण सगळ्या आमदारांना बसमध्ये बसवून त्याच रस्त्यावरनं लोणावळ्याला घेऊन गेलो होतो. ती सुरुवात आपण केली, पण उद्घाटन केलं पुढच्या सरकारने. ही सीलिंक मुंबई बांद्रा वरळी सीलिंक जे झालंय, खरोखर माझ्या आजोबांचं स्वप्न होतं की नरिमन पॉईंट पर्यंत त्याच वेळी पोहोचलं असतं जर आपलं सरकार असतं तर. मला वाटतं सत्त्याण्णव साली की काही नव्याण्णव साली त्याचं भूमिपूजन झालं. पंच्याण्णव आपण पंचावन्न फ्लायओव्हर उड्डाणपूल जे आपण करत होतो, ही दोन्ही कामं आपल्या वेळी सुरू केली आपण, मुंबईसाठी सुरू केली होती, मुंबईकरांसाठी सुरू केली होती.
पण नेमकं आपलं सरकार बदललं आणि उद्घाटन कोणी केलं? पुढच्या सरकारने केलं. तसंच कोस्टल रोडचं काम आहे. मध्ये हे सगळे भाजपवाले उठतात की आम्ही केलं, आम्ही केलं. चला मी तुम्हाला चॅलेंज लावून सांगतो, इथे मला उभं करा, इथे कुठच्याही भाजपच्या मुख्यमंत्र्याला उभं करा किंवा कुठच्याही मंत्र्याला उभं करा, प्रत्येक इंच मी त्या कोस्टल रोडचं सांगू शकतो आणि त्यांना देखील तसंच सांगायला लावा, बघूया कोणाला अजून काही येतं का. ट्विटर, कुठचंही सोशल मीडियाचं माध्यम घ्या, हे जे सगळे पत्रकार बंधू इथे आलेले आहेत त्यांना विचारा, महिनोन महिने प्रत्येक महिन्यात आमची तिथे एक व्हिजिट असायची. ते टनल बोरिंग मशीनचं नाव मावळा हे मी दिलं होतं, कारण जसं शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी सह्याद्री पोखरले होते, तसा हा मावळा आपला टनल बोरिंग मशीन मुंबईच्या खालतून गेलेला आहे, भूमिगत मार्ग जो काढलेला आहे त्या मावळ्यांनी काढलेला आहे. पण प्रत्येक महिन्यात तिथे व्हिजिट करायचो, प्रत्येक आठवड्यात साईट व्हिजिटचे आम्ही रिपोर्ट्स घ्यायचो, प्रत्येक दिवशी पुढे काय करायचं याच्यावर काम करायचो. एम टी एच एल ज्याला अटल सेतू नाव ठेवलं, एम टी एच एल देखील. आणि तुम्हाला कोस्टल रोड बद्दल वैशिष्ट्य सांगतो, दोन कोस्टल रोड झाले. एक कोस्टल रोड नॉर्थ बाउंड म्हणजे वांद्रा ते कांदिवली आणि पुढे आता वसई विरार पण गेलेलं, ते दोन हजार चौदा सालीच अर्ध फाडलं आणि कोणाच्या हाती दिलं असेल? M S R D C खातं. M S R D C खातं कोणाकडे होतं दोन हजार चौदा सालापासून? किती वर्ष झालेत आता? अकरा वर्ष झाली. आत्ता आत्ता पिलर लागायला लागले, दोनदा कॉन्ट्रॅक्टर बदललेत, एस्केलेशन झालं, पैसे कमवले, पण एक सुद्धा गर्डर अजून लागलेला नाही. हे त्यांचं काम. आणि उद्धव साहेबांनी जे बीएमसीच्या मार्फत हाती घेतलं काम, ते आज आपण बघतोय. जर आपलं सरकार असतं तर डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण झालं असतं कोस्टल रोड. आज मुंबईकरांना खरोखर जो मोकळा मार्ग मिळालेला आहे. मी प्रत्येक दिवशी आता विधानभवनला जाताना उद्धव साहेबांना भेटतो आणि सांगतो की तुमच्यामुळे काम झालेलं आहे. मी वांद्र्यावरनं विधानभवन जो मला एक दीड तास लागायचा, वीस मिनिटात पोचतो. मुंबईकरांना मोकळा श्वास जो मिळालेला आहे ते उद्धव साहेबांच्या विजनमुळे मुळे झालेलं आहे. आणि उद्धव साहेबांनी ही विजन ही पहिल्यांदा दोन हजार बारा मध्ये मांडली होती. दोन हजार चौदा पासून आपण याचा पाठपुरावा सुरू केला. जावडेकर साहेबांना दोन तीनदा मी स्वतः भेटायला गेलोय, कारण त्यांनी केंद्राच्या परवानगी असतात ते उशीर केला, सतरामध्ये परवानगी मिळाली, भूमिपूजन आपण केलं होतं आणि आज काम दिसते. जर आपलं सरकार असतं तर हे डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आपण कोस्टल रोड पूर्णच्या पूर्ण पुरा तयार केला असता आणि लोकांना आपण तिथे आपण नेलं असतं.